तमाशामध्ये नृत्य करणाऱ्या कलाकारांचे मानधन तमाशा मालकांनी न दिल्याने तमाशा कलाकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, तमाशा कलाकारांना तमाशात काम करून देखील मालकांना आमची 1,68,000 रुपयांची फसवणूक केली आहे. वारंवार मागणी करून देखील मानधन देत नसल्यामुळे तसेच या संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार देऊन देखील कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे तमाशा कलावंतांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलेले आहे. या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी कलावंतांनी केली आहे.
1,68,000 ह्या मुलींचे नाच गाण्याचे बुडवले, त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा जर 5 जणांत कोण बसत असेल, आणि फसवणुकीचा 420चा गुन्हा दाखल व्हावा. आणि त्या मालकांनी लेखी टाकी केली नाही, काय नाही. आज पहिला दिवस आहे आणि जर या मुलींचे 1,68,000 नाही दिले आणि त्या आरोपींवर, तो पोलीस असो त्याच्यावर पण गुन्हा दाखल आणि या 5 जणांवर जर मागणी मान्य नाही झाली या पोरींची, ही फक्त सुरुवात आहे. आताशी निळं वादळ दिसतंय. इथं सर्व मुली घुंगरं घालून ढोलची वाजून रोड रोड ना रोड पॅक करेल. जर मग आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, सर्व मुली रोडवर नाचतील, सर्व मुली इथं तमाशा करतील आणि आमच्या मुलींना तमाशा करायला लावू नका. त्या तमाशात नाचतात त्यांच्या जातीवर जाऊ नका, ती पारध्याचे म्हणून असं करू नका. त्वरित मागणी पूर्ण झाली पाहिजे, नाहीतर रोडवर नाचवीन पोरी.